Jayant Janhavi नंतर सुरू होणार भावना आणि सिद्धूची लव्ह स्टोरी. सिद्धूला कळलं भावनाचं सत्य. lakshmi niwas मालिकेची गोष्ट खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. एकीकडे जयंत आणि जान्हवीचा शाही विवाह सोहळा पार पडलाय आणि त्यानंतर जयंतचं एक वेगळंच रूप जान्हवी समोर आलेलं आहे. पण अशातच दुसरीकडे भावना आणि सिद्धूची लव्ह स्टोरी आता एका नवीन वळणावर येण्यासाठी तयार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळते की सिद्धू मात्र एके ठिकाणी विचारात उभा आहे. तेव्हा सिद्धूला आठवतंय की भावना आईला आनंदीने कसा आवाज दिला होता आणि त्याला अजूनही असंच वाटतंय की आनंदी भावनाचीच मुलगी आहे म्हणून, आणि तो ह्याच विचारात आहे की आता भावना आणि त्याचं लग्न होऊ शकणार नाही. तर दुसरीकडे तेवढ्यात तिथे सिद्धूची वहिनी येऊन पोहोचते आणि सिद्धूला म्हणते की मला माहित आहे तू कसला तरी विचार करतोस, तू कसल्या तरी चिंतेत आहेस, ते सिंचनाच्या नंदेबद्दल तर तू विचार करत नाही आहेस. त्यावर सिद्धू तिला म्हणतो की तिचं लग्न झालंय, तिला एक मुलगी सुद्धा आहे. त्यानंतर सिद्धूची वहिनी त्याला समजावते आणि त्याला म्हणते की भावना अजून सुद्धा सिंगल आहे, तिचं लग्न नाही झालंय आणि ती आनंदीचा आपल्या मुलीप्रमाणे सांभाळ करते, पण आनंदीची ती खरी आई नाही आहे. हे ऐकल्यावर मात्र सिद्धू खूप खुश होतो. त्यानंतर सिद्धू दुसऱ्या दिवशी पोहोचतो भावनाच्या घरी, जिथे भावना त्याच्या समोर येऊन उभी राहते. भावनाला बघितल्यावर त्याचं ततपप होतं आणि भावना त्याला विचारते की याआधी तर तुम्ही कधी आमच्या घरी येत नव्हतात, आता रोजच उठून आमच्या घरी येतात, काय कारण आहे नेमकं? त्यावर सिद्धू आधी भावनाला भावना असाच आवाज देतो. त्यानंतर तो म्हणतो की नाही नाही, अंजली म्हणायचं होतं मला. तेव्हा भावना त्याला म्हणते की मी सिंचना वहिनींना विचारणार आहे की अंजली म्हणून खरंच या नावाची तुमची कोणी बहीण आहे की नाही, आणि ती तिथून निघून जाते. तर सिद्धू मात्र भावनाचं सत्य कळल्यामुळे खूप खुश आहे. तर एकीकडे जयंत जान्हवीची लव्ह स्टोरी एक नवीन वळण घेते, तर दुसरीकडे आता भावना आणि सिद्धूची लव्ह स्टोरी सुरू होणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी ही गोष्ट काय वळण घेणार आणि ही लव्ह स्टोरी कशी पूर्ण होणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.